समुद्रपूर तालुक्यातील जाम चौरस्ता येथे वेगळा विदर्भ आंदोलन समर्थनात रास्ता रोको आंदोलन. शेकडो आंदोलनकर्त्यांना समुद्रपूर पोलिसांनी डिटेन करून सोडले. दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला विदर्भ राज्य आंदोलन समिती, शेतकरी संघटना, स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीने दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस पासून विदर्भ राज्य आंदोलन समितीद्वारे नागपूर येथील संविधान चौकात माजी आमदार श्री ॲडव्होकेट वामनराव चटक यांच्या नेतृत्वात एक स्वतंत्र विदर्भ राज्याची निर्मिती करा. दोन वीज निर्मिती ही विदर्भात होत असल्याने येथील ग्राहकांना विजेचे दर निम्मे करा. तीन पंतप्रधान श्री नरेंद्र मोदींनी छत्तीसगड राज्यात हमीभावापेक्षा चाळीस टक्के जास्त दर देऊन धान्याची खरेदी, तर मध्य प्रदेशात हमीभावात तीस टक्के जास्त दर देऊन गहू खरेदीची घोषणा नुकत्याच संपलेल्या निवडणूक प्रचारात केली. त्याच धर्तीवर महाराष्ट्रातही सीसीआयद्वारे कापसाचे हमीभावापेक्षा तीस टक्के जास्त भाव देऊन खरेदी करावी. या व इतर मागण्यासाठी सुरू असलेल्या आमरण उपोषणाचे समर्थनात जाम चौरस्ता तालुका समुद्रपूर येथे विदर्भ राज्य आंदोलन समिती, शेतकरी संघटना, स्वतंत्र भारत पक्षाचे वतीने दुपारी एक वाजता स्वभाव प्रदेशाध्यक्ष श्री मधुसूदन हरणे, शेतकरी संघटना जिल्हा प्रमुख श्री उल्हास कोटमकर, स्वभाव जिल्हा अध्यक्ष श्री अजबराव राऊत, डॉक्टर हेमंत इसनकर यांचे नेतृत्वात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेऊन समुद्रपूर पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले. तिथे शेतकऱ्यांनी संघटनेच्या माजी आमदार सौ सरोजताई काशीकर, सुनंदा तुपकर, बाबाराव दिवाणजी यांनी भेट दिली. या आंदोलनात विदर्भ राज्य आघाडीचे श्री अनिल भाऊ जवादे, शेतकरी संघटना तालुका प्रमुख श्री सुनील हिवशे, श्री जीवन गुरगुले, बाजार समिती संचालक श्री मनीष निकाडे, डॉक्टर हेमंत इसनकर, राजू झोटिंग, डॉक्टर पोफळे, संजय पाटील, महेश माकडे, सौ लता सुकळकर, सुखदेव पाटील, शंकरराव घुमडे, भाऊराव देवडे, तुकाराम थुटे, सौ शालिनी साळवे, मोरेश्वर वाघमारे, प्रवीण भोयर, भारत चौधरी, अभिजित लाखे, संदीप ठाकरे, संजय बांगडे, कमलाकर बोरकर, सुखदेव पाटील, विजय थोटे, पंकज पुसदेकर, रोहित हरणे, सचिन दाफे, डॉक्टर सुपारे, राजू नगराळे, नितीन भगत, विजय किलनाके, दशरथ धोटे, पंकज गावंडे, हेमराज इखार, आकाश वलके, प्रतीक पाझरे, प्रशांत किलनाके, पंकज पुसदेकर, दामू वादाफळे, विठ्ठल धोटे, नामदेव मानकर, संजय टाले, अरविंद बोरकर, किसनाजी शेंडे, नारायण घ्यारे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले. या आंदोलनाने वाहतूक व्यवस्था कोलमडली होती. एबीएस न्यूजसाठी सुरेशजी भगत, समुद्रपूर, वर्धा.